नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आला आहोत जय श्रीराम इंडस्ट्रीज माजलगाव या ठिकाणी. मी दिनेश जाधव, मी जय श्रीराम इंडस्ट्रीज या ठिकाणी मॅनेजर या पदावर काम करत आहे व आपण बघणार आहोत डम्पिंग ट्रेलर, ज्याला आपण आताच्या सध्याच्या काळातली सर्वात चर्चेतला जो विषय तो म्हणजे हार्वेस्टर खाली वापरल्या जाणाऱ्या ट्रॉलीसाठी. तर मित्रांनो, आपण ह्या ट्रॉल्या बनवतो आहोत. याचा आपल्याकडे RTO लागलेला लायसन आहे. ह्या ट्रॉल्याची साईज आहे 7 बाय 16. मित्रांनो, खालचा जो मेन फर्श आहे तोच 7 बाय 16 आहे. त्याच्यानंतर इथं तुमची 1.5 फूट ट्रॉली वाढली. ट्रॉलीची हाईट 12.5 फूट आहे मित्रांनो. ट्रॉली आपल्याला पूर्णतः वायजॅक आणि कामधेनू या मटेरियलमध्ये मिळणार आहे मित्रांनो. खाली एक्सेल 90 mmचे आहेत मित्रांनो. पाटा 2.75चा पंजाब कंपनीचा, छाबरा कंपनीचा 2.75चा 10 जाड पाटा मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर ट्रेलरचा जो राऊंड टेबल आहे तो 40 बाय 41 आहे मित्रांनो. हायेस्ट ट्रेलरचा राऊंड टेबल रुंदी घेतलेली आहे 40 बाय आणि 41चा टेबल. तर मित्रांनो, हे ट्रेलर आपल्याकडे 3 फलक्यामध्ये आहे. प्लस वरचा जो डोम आहे त्याला हे 4 इंची चॅनल वापरले मित्रांनो. हे बघू शकता, हे याची मजबूती 4 इंची चॅनलमध्ये बनवलं आहे. प्लस हे नट बोल्टिंग आहे. तुम्ही फालक्या म्हणून बी ट्रेलर वापरू शकता आणि उद्या जाळी म्हणून बी ट्रेलर वापरू शकता. हे पूर्ण नट बोल्टिंग सिस्टीम आहे मित्रांनो. यासाठी आपल्याकडे टाईम खूप कमी राहिलेला आहे, पण काही बुकिंग आपल्याकडे शिल्लक आहे. तुम्ही त्वरित ह्याला येऊन बुकिंग करू शकता. यासाठी तुम्हाला नंबर दिला गेलेला आहे 9323245555 आणि 9767498245. तर मित्रांनो, हे ट्रेलर अतिशय योग्य क्वालिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. या ट्रेलर तुम्हाला MRF tyre सकट आपल्याकडे उपलब्ध आहेत. प्लस मित्रांनो, आपल्या या ट्रेलरचं RTO पासिंगचं लायसन हे कंप्लीट हायड्रोलिकमध्ये आहे मित्रांनो. बाकीच्या सारखं पत्रे काढून जायचं, मग पासिंग करायचं, मग हे लावायचं, ही सिस्टीम आपल्याकडे नाही. आपल्याकडे कंप्लीट हायड्रोलिक टायर ट्रेलरचंच लायसन आहे मित्रांनो. त्यामुळे लवकरात लवकर आपण या ट्रेलरची बुकिंग करण्यासाठी माजलगाव या ठिकाणी या. आपण आपल्या डिस्प्लेसाठी ट्रेलर उपलब्ध आहेत. तसेच तुम्हाला व्हिडिओमध्ये ट्रॉलीची बनावट कशा प्रकारे चालू आहे त्याचंसुद्धा आम्ही दाखवलेलं आहे मित्रांनो. धन्यवाद. ट्रॉली बनवत असताना जे मटेरियल वापरतो ते वायजॅकचं वापरतो चेसीसाठी, और बाकी सगळं मटेरियल जे आहे ते JD कामधेनूमध्ये आपल्या सोयीनुसार आपल्या बुकिंग करते वेळी जे डिस्कशन आहे त्यानुसार आपल्याला मिळेल मित्रांनो. त्यामध्ये आपण जे पाटा वापरला आहे तो पंजाबचा पाटा वापरला आहे 2.75 जाडमध्ये, 10 जाडमध्ये. त्याच्यानंतर हुक वापरले ते पंजाबचं वापरले. त्याच्यात राऊंड टेबलचं जे बुश वापरले ते कर्नाटक हुबळीचं वापरले मित्रांनो. त्यामुळे कुठंही क्वालिटीला कॉम्प्रोमाइज न करता आपण ट्रॉलीची बनावट करतोय मित्रांनो. तुम्हाला हे बघण्यासाठी माजलगाव या ठिकाणी या. माजलगावला आपलं आत्ता काम चालू आहे, ट्रेलर बुकिंग आहे, तुम्ही येऊन बघू शकता आणि बुकिंग करू शकता. धन्यवाद मित्रांनो.